नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, 2024मध्ये या वर्षी रविवार दिनांक 3 मार्च 2024 रोजी गजानन महाराज प्रकट दिन साजरा केला जाणार आहे. 3 मार्चला गजानन महाराजांचा प्रकट दिन आहे आणि बघा, यंदा श्री संत गजानन महाराज यांचा हा 146वा प्रकट दिन आहे. जसं आपण स्वामी समर्थांचा प्रकट दिन साजरा करतो त्याप्रमाणेच आपल्याला गजानन महाराज यांचा प्रकट दिन साजरा करायचा आहे. ज्या ज्या तिथीला ज्या ज्या देवतांची आपण जर का सेवा केली, पूजा केली तर बघा त्याचं फळ हे आपल्याला नक्कीच मिळतं. आपण दररोज बघा अशा संतांची किंवा देवतांची ही पूजा करत नसतो, आपल्याकडे तेवढा टायमिंगही नसतो. परंतु ज्या तिथीला ज्या वाराला त्यांची काही तिथी किंवा त्यांची काही गोष्टी असतात त्या तिथीला आपण त्यांची सेवा पूजाही केलीच पाहिजे. कारण त्या तिथीला हे देवता, हे संत आपल्या पृथ्वीवर हे सूक्ष्म रूपात हे अवतरलेले असतात. त्यामुळे या दिवशी त्यांची सेवाही करायची आहे. 3 मार्च 2024 रोजी संत गजानन महाराज यांचा प्रकट दिन आहे. या दिवशी आपण कोणती सेवा करायची, पूजा कशी करायची, कोणता नैवेद्य दाखवायचा याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात बघणार आहोत. गजानन महाराज प्रकट दिनाच्या दिवशी म्हणजेच रविवारी आपल्याला सकाळी लवकर उठल्यानंतर आपली देवपूजा करून घ्यायची आहे. यानंतर जर का आपल्या घरात गजानन महाराजांची मूर्ती असेल तर आपल्याला मूर्तीला पाण्याने अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे फोटो असेल तर फोटो तुम्ही स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचा आहे आणि एका पाटावर एक कपडा अंथरून त्यावर तुम्हाला मूर्ती किंवा फोटो हा ठेवायचा आहे. यानंतर फोटोला अष्टगंध, चंदन, त्याचप्रमाणे फुलं तुम्हाला अर्पण करायची आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप दीप तुम्हाला लावून घ्यायचा आहे. या दिवशी त्यांना फळांचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात. या दिवशी तुम्हाला पिवळ्या कलरचा नैवेद्य त्यांना दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे बघा, या दिवशी तुम्हाला त्यांच्या सर्वात आवडीचा नैवेद्य तुम्हाला हा दाखवायचा आहे. गजानन महाराजांना पिठलं, भाकरी, कांदा आणि ठेसा हा नैवेद्य अतिशय प्रिय आहे. त्यामुळे या दिवशी आवर्जून आपण त्यांच्या नैवेद्यामध्ये पिठलं, भाकरी, ठेसा आणि कांदा याचा नैवेद्य हा आपल्याला आवर्जून दाखवायचा आहे. गजानन महाराजांच्या जन्मस्थानाबद्दल कोणालाही निश्चित अशी माहिती नाही आहे. दिनांक 23 फेब्रुवारी 1878 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथे श्री गजानन महाराज दिगंबर अवस्थेत लोकांच्या दृष्टीस पडले होते.
श्री गजानन महाराज प्रकट दिन हा एक शुभ दिवस मानला जातो. या दिवशी शेगाव येथून श्री गजानन महाराजांच्या मंदिरातून पालखी काढली जाते आणि त्यांच्या पादुकांचे पूजन केले जाते. तुमच्या जरी घराच्या जवळ गजानन महाराजांचं मंदिर असेल तर तुम्ही त्यांच्या दर्शनाला आवर्जून जायचं आहे. त्याचप्रमाणे जाताना तुम्हाला पिवळी मिठाई किंवा पिवळे फळ म्हणजे केळी तुम्ही घेऊन जाऊ शकता. तुमच्या यथाशक्तीने तुम्ही केळी घेऊन जायची आहे आणि तेथील लोकांना ती केळी वाटायची आहे किंवा तुम्ही मंदिरात केळी तुम्ही ठेवून येऊन देखील शकतात. त्याचप्रमाणे एखाद्या गरिबाला अन्नदान करू शकतात. तुम्ही या दिवशी Gajanan विजय ग्रंथ या ग्रंथाचं पारायण देखील करू शकतात. बघा, या दिवशी तुम्ही एक दिवसीय Gajanan विजय ग्रंथ या ग्रंथाचं पारायण करू शकतात. आता तुम्ही हे पारायण दोन पद्धतीने करू शकतात. एक म्हणजे एक आसनी पारायण आणि दुसरं म्हणजे एक दिवसीय पारायण. म्हणजे बघा, एक आसनी म्हणजे तुम्ही एका बैठकीत बसून हे विजय ग्रंथाचं पारायण एका बैठकीत पूर्ण करणे, याला एक आसनी पारायण असे म्हणतात. बघा, अगदी छोटे छोटे याच्यात अध्याय आहेत. तुम्ही एका दिवसात देखील हे पारायण कंप्लीट करू शकतात. त्यानंतर एक दिवसीय म्हणजे काय, तर तुम्ही दिवसभरात सकाळी, दुपारी, संध्याकाळी असं थोडे थोडे करून यातले अध्याय वाचून हे पारायण तुम्ही करू शकतात. म्हणजे एका दिवसात तुम्हाला हे पूर्ण या ग्रंथाचे अध्याय वाचन करायचे आहे. मग तुम्ही सकाळी 7 अध्याय वाचा, दुपारी 7 अध्याय वाचा, संध्याकाळी 7 अध्याय वाचू शकतात. अशा पद्धतीने तुम्ही हे 21 अध्यायाचं पारायण एका दिवसात करू शकतात किंवा एक आसनी देखील करू शकतात. तर या दिवशी तुम्हाला जसं आपण स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करतो त्याचप्रमाणे गजानन महाराज प्रकट दिनाच्या दिवशी आपल्याला गजानन महाराजांसाठी आपल्याला एक दिवसीय हे पारायण आवर्जून करायचं आहे. बघा, हा ग्रंथ देखील खूप छोटा आहे. तुमच्याकडे जर का ग्रंथ असेल तर तुम्ही या दिवशी आवर्जून याचं पारायण करू शकतात किंवा या दिवसापासून तुम्ही 3 दिवसासाठी हे पारायण करू शकतात. तर या पद्धतीने आपल्याला गजानन महाराज प्रकट दिन हा साजरा करायचा आहे. परंतु या दिवशी आपल्याला आवर्जून पिठलं, भाकरी, कांदा आणि ठेचा याचा नैवेद्य आवर्जून त्यांना दाखवायचा आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.